आणि ती वाचण्याचा मला मोह झाला. आरोग्य क्षेत्रामध्ये मोठं काम उभं करणाऱ्या शोभाताई पाटील, ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार, अनेक पुरस्कार समाजामध्ये जर मग प्रशासनामध्ये असो की तुम्ही समाजाची कुठली चांगली कामगिरी करत असाल तर त्याची दखल घेतली जाते. आणि आमच्या ताईंची दखल दस्तूर खुद्द पंतप्रधानांनी घेतली, राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सन्मान झाला. असे अनेक पुरस्कार त्यांच्या वाटेला आले. आणि निवृत्तीनंतर एरंडोल येथे जय श्रीराम प्रतिष्ठान या फाउंडेशनने देखील त्यांचा मानाचा सन्मान या ठिकाणी केला. आणि त्यांचे सुपुत्र कौस्तुभ, जे पुण्याच्या एका नामांकित कंपनीत कार्यरत आहेत, त्यांनी लिहिलेली दिलेली ही फ्रेम, ही वाक्यरचना आपण आता वाचूया. तुझ्या कर्तृत्वाची कहाणी शब्दात मांडणं अशक्य आहे. तुझ्या कर्तृत्वाची कहाणी शब्दात मांडणं अशक्य आहे. तुझ्या मायेच्या छायेत आमचं आयुष्य समृद्ध आहे. तुझी सेवा अमूल्य, तुझे ऋण राहतील कायम आमच्यावर. तुझा अभिमान गौरव करण्यात धन्यता मानतो आम्ही सर्व. ताई, तुझ्या चरणी सदैव विनम्रतेचा हा सलाम. ताई, तुझ्या कर्तृत्वाला मानाचा सलाम. पुढे वाचूया. आरोग्यदानाची केली सेवा, पदरी प्रेम अन माया, तुझ्या हातांनी हजारो जणांना दिली जीवनाची छाया. दुःखात तुझा हात सदैव मदतीला पुढे आला. तुझ्या हृदयाचा स्नेह अमृत गरिबांना जगवायला. तू संघर्ष करत बनली घराची सावली. तू संघर्ष करत बनली घराची सावली. तुझ्या धैर्याची कहाणी साऱ्या जिल्ह्याने ऐकली. परिवार नियोजनात तूच कायम पहिली राहिली. पायांनी चाललेस मैलांचे अंतर, तुझा हा सेवाधर्म महान. दूरदूरच्या खेड्यापाड्यांना the less आरोग्याचे वरदान. किती बक्षीस, किती गौरव, तरी तू निर्मळ राहिली तुझ्या कर्मभूमीवरच. तू प्रत्येकाची ताई झाली, प्रत्येकाची आई झाली. राष्ट्रपतींच्या हस्ते तुझा गौरव, फ्लॉरेन्स नायटिंगेल सन्मान, तुझ्या सेवेचा यज्ञाची देशाने ठेवली जाण. कोरोनाच्या संकटातही केलीस अहोरात्र मेहनत, हजारो लोकांना दिलीस लस, स्वतः मात्र सोसलीस हातांची वेदना प्रखर. पंतप्रधानांच्या पत्राने झालीस तू सन्मानित, पण तुझ्या हृदयातील सेवा कधी नव्हती सीमित. दिली पाण्याची सोय गरिबांना, दिली पाण्याची सोय गरिबांना, जेवणाची माया, तुझ्या मनाचा समुद्र सतत देत राहिली छाया.
किती मान, किती सत्कार, तरीही तुझे पाय जमिनीवर. शाळांमध्ये ध्वजारोहण, सरकारी सन्मानही पदरी भरभर. आज निवृत्त झालीस, पण तुझे कार्य अखंड जाईल. तुझ्या मायेची सावली आम्हाला सदैव लाभेल. तुझ्या सेवेचा अभिमान, तूच आमची प्रेरणा आहेस. ताई, तुला मानाचा मुजरा, तूच आमची शक्ती आहेस. अत्यंत सुंदर हे ही फ्रेम आपण पाहू शकतोय. एका आईचा केलेला हा गौरव आहे आणि यासाठी मी कौस्तुभच्याही मनापासून आभार मानेल. आयुष्यातली सर्वात सुंदर भेट कौस्तुभ तू तुझ्या आईला दिली आहेस, ताईला दिली आहेस. आणि आज हा जो प्रवास आहे ताईंचा, या प्रवासाने आम्ही भारावून गेलो आहोत. धन्यवाद. या पुढे आपण उभे राहूया. या माऊली,
मोठा ना मावशी.
हात लावूया आता. खरं तरी कौस्तुभ कौस्तुभने दिलेली सुंदर भेट आहे. आम्हालाही मोह आवरता आलेला नाहीये, म्हणून हा सुंदर क्षण आम्ही पुन्हा कॅमेऱ्यात नजर कैद करतो आहोत. धन्यवाद.